नमस्कार मंडळी, दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. आजचा विषय मूळव्याध आणि मूळव्याधासाठी आपल्याकडं अर्शरिष्ट या नावाचं एकदम रामबाण औषध आहे आणि व्ही क्लब ह्या आयुर्वेदिक कंपनीचं औषध आहे. औषध चांगलं आहे. हे बा, अशा पद्धतीचं औषध आहे अर्शारिष्ट. अर्शारिष्ट हे क्लब कंपनीचं आहे. शंभर टक्के रिझल्ट आहे. रिझल्ट चांगलं येतं, औषध पण चांगलं आहे. एक दिवस घेतल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के फरक पडून जातो. आग होत असेल, रक्त पडत असेल, यासाठी ते एकदम रामबाण औषध आहे. व्ही क्लब कंपनीचं आहे आणि शंभर टक्के आयुर्वेदिक आहे, हर्बल्स प्रोडक्ट व्ही क्लब. हे बघा काय व्ही क्लब कंपनीचं आहे अर्शारिष्ट. आता याच्यामध्ये पहा कंटेन सीनापत्ती आहे, नीम आहे, नाकेसर आहे, दारुळ हळद आहे, शिलाजीत आहे, अजवाईन आहे, हरळ आहे, बेहडा आहे, आवळा आहे, येशुमती फूल आहे, बेल आहे, अंजीर आहे, काली मिरची आहे, पुदिना आहे, सोनामुखी आहे, काळं नमक आहे. इतके सारे कंटेन आहेत. रिझल्ट पण चांगले त्याचे, औषध पण चांगलं आहे. एकदा वापरून पहा. मूळ व्याधाची शंभर टक्के या आग होणे आणि रक्त पडणे याच्यासाठी तर शंभर टक्के गॅरंटी आहे. औषध एकदम खास आहे. ते औषध मागवण्यासाठी एक तर तुम्ही आपल्या दुकानावर म्हणजे दिव्यतेज आयुर्वेदिक सुलतानपूर किंवा आपला नंबर खाली आहे, त्याच्यासाठी तुम्ही कॉल करून मागवू शकता. एक वेळेस आवश्यक वापरा, औषध जबरदस्त आहे, रिझल्ट पण चांगले येतात आणि शंभर टक्के आयुर्वेदिक आहे. साईड इफेक्ट कोणत्या पद्धतीचा नाही. त्रास समजा आग होत असेल, रक्त पडत असेल, मूळ पोट फुगत असेल, असे जबरदस्त रिझल्ट आहेत त्याचे.